या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
बाबा, आता मी पोलीस झाले आहे, सांगण्याचा क्षण नीलमच्या आयुष्यात आला खरा, पण तिनं आपल्या बाबांना दिलेल्या पहिल्या सॅल्यूटचा आनंद फार काळ टिकला नाही. गगनबावडा तालुक्यातील अंदूर येथील 49 वर्षीय नंदकुमार शंकर पाटील यांचा मृत्यू तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना शनिवारी दुपारी उघडकीस आली. नंदकुमार पाटील हे सावरगौंड नावाच्या शेताकडे गेले होते. त्यानंतर ते घरी परत आलेच नाहीत. 2 दिवसांच्या शोधानंतर शनिवारी दुपारी अंदूर तलावात त्यांचा मृतदेह तरंगताना दिसून आला. प्रथमदर्शनी पाय घसरून पडल्यानं मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात आला. जंगली प्राण्यांपासून पिकांचं नुकसान होऊ नये म्हणून पिकाभोवती लावण्यात आलेल्या सौर ऊर्जा कुंपणाच्या तारेला स्पर्श झाल्यानं ते पाण्यात पडले आणि बुडून मृत्यू झाल्याचा संशय लोकांकडून व्यक्त होत आहे. गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे विच्छेदन करण्यात आलं. त्याच्या पश्चाताप वडील, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. याबाबतची वर्दी अंदूर येथील अशोक ज्ञानू पाटील यांनी गगनबावडा पोलिसात दिली. एक महिन्यापूर्वीच मुलगी नीलम हिची पुण्यातील कारागृहात पोलीस पदावर नियुक्ती झाली आहे. या आनंदात सारेच कुटुंब होतं. हा आनंद साजरा करण्यासाठी नंदकुमारही आपल्या मित्रांसोबत तिरुपती, इतर तीर्थक्षेत्रांना भेट देऊन काही दिवसांपूर्वी घरी परत आले होते. नंदकुमार यांच्या अनपेक्षित मृत्यूनं कुटुंबावर, गावावर शोककळा पसरली आहे.